आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. मी अल्ताफ शेख, उस्मानाबाद धाराशिवहून. आज आपण आलेलो आहोत नादेरउल्ला हुसैनी सरांजवळ, जे प्रभाग क्रमांक 17 मधून निवडणूक लढवत आहेत. ते प्रभाग क्रमांक 17चे उमेदवार आहेत. त्यांना ओळखीची तर गरज नाही आहे. उस्मानाबाद शहरातील सर्व जनता त्यांना ओळखतेच, परंतु ते आता माजी नगरसेवक असून मागील वर्षी ते पराभव झाले होते, परंतु आता ते पुन्हा नव्याने प्रभाग क्रमांक 17 मधून निवडणूक लढवत आहेत. नेमकं जाणून घेऊया त्यांची काय आहेत नियोजन व प्रभाग क्रमांक 17 मध्ये त्यांनी काय विकास करणार आहेत व निवडून आल्यानंतर त्यांची काय मुद्दा आहे. नमस्कार, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तर आपण प्रभाग क्रमांक 17 मधून उमेदवारी लढवत आहात. नेमकं आपण काय नियोजन घेऊन, काय मुद्दा घेऊन आपण निवडणूक लढवण्यासाठी उतरला आहात?
नमस्कार, मी सय्यद नादेरउल्ला हुसैनी, प्रभाग क्रमांक 17 अ मधून काँग्रेस I पक्षामार्फत मला तिकीट मिळालेलं आहे आणि मी पुनश्च त्याच प्रभागामध्ये, ज्या प्रभागातून मी गेल्या 2 टर्ममध्ये निवडून आलो होतो, प्रभाग बदलल्यामुळे 2016 मध्ये माझा पराभव झाला होता, परंतु लोकांच्या डिमांड आणि मागणीमुळे मी परत एकदा तयार झालो आणि प्रभाग क्रमांक 17 मध्ये उमेदवारी जाहीर झाली आणि आतापर्यंत संपूर्ण प्रभागामध्ये डोर टू डोर व्हिजिट ही संपलेली आहे आणि मोठे जे परिवार आहेत त्यांच्या घरी जाऊन भेटीगाठी घेऊन त्यांच्याशी चर्चा वगैरे झालेली आहे. गेल्या महिनाभरापासून वार्डात फिरत असताना लक्षात आलं की 100% ट्यूबलाईट्स आणि रस्त्यावर पथदिवे सगळे बंद होते, ते आम्ही सगळे चालू करून पूर्ण वार्ड आम्ही रोशन करून दिलेला आहे. गेल्या नगरपालिकेचा कार्यकाल संपल्यानंतर 4 वर्षापासून प्रशासन असल्यामुळे प्रशासनाने संपूर्ण प्रभागाकडे दुर्लक्ष केलेलं होता. दुर्गंधी वगैरे भयंकर होती. जेवढं शक्य होईल तेवढं आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर आम्ही स्वच्छता करण्याचा प्रयत्न केला, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि जे शक्य होईल तेवढं आम्ही करूनही दिलंय. आता प्रक्रिया आचारसंहिता लागू झाल्यानंतर प्रचाराला सुरुवात झालेली आहे. प्रचार आता शेवटच्या 5 दिवस राहिलेले आहेत, त्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. आता आमचा भेटीगाठीवर जास्त भर आहे सध्या तरी.
आता आपण भेटीगाठी घेतलात आणि आपण प्रभागामध्ये फिरलात असं म्हणलात. आपल्याला सर्वात मोठी काय समस्या आढळून आली तिथे, जो आपण आल्यानंतर भविष्यामध्ये ते समस्या दूर करण्याचा प्रयत्न कराल किंवा नागरिकांनी आपल्यापर्यंत कोणत्या समस्याचं विचारणा केली?
एक तर रस्ते, नाल्या, रस्ते रखडलेले आहेत बरेच वर्षापासून. गेल्या 10-12 वर्षापासून त्या भागातला कुठलाही एक रुपयाचाही काम झालेला नाही आणि ते बरेचशा तांत्रिक अडचणीमुळे काही सांगण्यात येत आहे प्रशासनामार्फत. आता नवीन कौन्सिलमध्ये आम्ही आल्या आल्या त्याच्यावर चर्चा करून होईल तेवढं लवकर रस्ते, नाल्या ही जी पब्लिकची डिमांड आहे ते आम्ही 100% पूर्ण करू. स्वच्छतेचा आणि लाईटचा वगैरे आता अरेंजमेंट तर आम्ही केलेच आहे लाईटचा, स्वच्छतेवर आम्ही भर देऊ. ह्या व्यतिरिक्त हे तर काउन्सिलरचे भौतिक कामच आहेत, स्वच्छता, पाणी सप्लाय, लाईट वगैरे हे तर काम आहेत. या व्यतिरिक्त आमचं जे सामाजिक कार्य आहे, गेल्या 17-18 वर्षापासून जे माझे सामाजिक कार्य आहे त्यामध्ये अजून लोकांचे शिक्षणासाठी जास्त भर आहे. ते त्या भागात बरेचसे विद्यार्थी पैशाच्या कमतरतेमुळे हायर एज्युकेशनमध्ये ते ड्रॉप आउट होत आहेत. आम्ही लोकांना एक कमिटमेंट दिलेली आहे की इलेक्शन झाल्यानंतर आठवडाभरानंतर आम्ही एक सर्वे करू. असे काही विद्यार्थी जे हायर एज्युकेशनसाठी पैशाअभावी थांबत आहेत त्यांना आम्ही प्राधान्य देऊ, त्यांना भविष्य खराब होऊ नये म्हणून त्यांना मदत करू. ही एक तिथली काळाची गरजही आहे. आमच्या प्रभागाचे प्रमाण जास्त दिसून येत आहे.
आपल्या प्रभागामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी ओपन स्पेसमध्ये बगीचा, बाग बगीचा वगैरे, गार्डन वगैरे नाहीये. पुन्हा दुसरी एक असे मुद्दा आहे की जे मुलांना शिक्षित होण्यासाठी जे व्यवसाय किंवा त्यांना ज्या योजना लागतात ते नाही आहेत. जसे की नगर परिषद शाळा असेल, जिल्हा परिषद शाळा असेल, त्यामध्ये लोकांना ज्या सोयी भेटायला पाहिजेत ते भेटत नसल्यामुळे लोकांना आता प्रायव्हेट शाळेमध्ये जाण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नाहीये. प्रायव्हेट शाळेमध्ये भरपूर पैसा लागतो. यासाठी आपण काय विजन आखलेलं आहे की आपण निवडून आल्यानंतर काय करताल मुलांसाठी?
माझ्या प्रभागामध्ये प्रायव्हेट शाळा तर नाही आहेच, गव्हर्नमेंटच्या शाळा, नगरपालिकेची शाळा आहे. आणि सध्या आमच्या लास्ट टर्ममध्ये 2014-15 मध्ये आम्ही जो गेल्या 30 वर्षापासून नगरपालिका शाळा क्रमांक 8 आणि 15 भाड्याच्या बिल्डिंगमध्ये होती. आम्ही स्वतंत्र बिल्डिंग त्याची बांधलेली आहे, अत्याधुनिक पद्धतीची बिल्डिंग बांधलेली आहे आणि त्याची सुविधा त्या तिथल्या प्रभागातील मुला मुलींना करून दिलेली आहे. परंतु अजून शाळा कमी पडत आहेत. अजून जे शाळा डेव्हलपमेंट पासून वंचित राहिलेत, निश्चितच आम्ही ती डेव्हलप करू. आणि आमचा प्रभाग अत्यंत जुना प्रभाग असल्यामुळे त्या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी कुठलाही गार्डन वगैरे अवेलेबल नाही, तिथे जागा नाही. एक जवळचं जे गार्डन आहे त्या ठिकाणी पाण्याची विहीर असल्यामुळे त्यांनी बंद करून ठेवली नगरपालिकेने. निश्चितच आम्ही ती हातात घेऊन त्याला डेव्हलप करून मुलांना खेळण्यासाठी ते गार्डन उपलब्ध करून देण्याची आमची मानसिकता आहे.
आपल्या एरियामध्ये कचरा डेपोचा सर्वात मोठा प्रश्न आहे, जो की कचरा डेपोमध्ये आग लावल्यानंतर त्याचा धूर पसरतो, त्याचा वास सुद्धा पसरतो, काही ठिकाणी त्याचा लोकांचा त्रास होतोय, लोक आजारी पडतायत. त्यामुळे आपण त्यासाठी काय पाऊल उचलणार आहात?
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम खालच्या प्रभाग क्रमांक 16, 17, 18, 19 आणि 20 या शहरातली निम्मी लोकसंख्या खालच्या भागातच राहते. त्या खालच्या भागामध्ये ITI कॉलेजच्या पाठीमागे शहराचा कंपोस्ट डिपो गेल्या 30-35 वर्षापासून आहे.
शहर छोटा होता, कचऱ्याचं डम्पिंग कमी होत होती आणि प्रत्येक वर्षी मागल्या 15-20 वर्षापूर्वी त्याचं विल्हेवाट करत होते त्या कचऱ्याचा. परंतु गेल्या 15 ते 20 वर्षापासून एक टोपला सुद्धा त्यातला खाद विक्री गेलेला नाही किंवा त्याचा लिलाव करण्यात आलेला नाही. हे प्रशासनाचा अत्यंत वाईट कृती आहे, काम आहे. त्यासाठी आम्ही सत्तेत नसताना सुद्धा, आपण तिथले नागरिक असताना, जागरूक नागरिक असताना आम्ही तिथल्या लोकांना घेऊन अनेक वेळा उपोषणा केल्या, रस्ता रोको केल्या, पण प्रशासनाने त्याबद्दल कुठलाच पाऊल उचललेला नाही. मी आता या आपल्या माध्यमातून हे लोकांना गवाही देऊ इच्छितो की पहिल्या जीबीमध्ये सर्वात प्रथम हे प्रश्न उचलून लोकांच्या जीविताला धोका निर्माण व्हायला त्या धुरामुळे, त्या दुर्गंधीमुळे रात्री संध्याकाळी 6च्या नंतर श्वास सुद्धा घ्यायला त्रास आहे त्या भागामध्ये. आम्ही एक जन आंदोलन उभा करणार. कुठल्याही परिस्थितीत पूर्ण भारतामध्ये एक मात्र शहर असं असेल की पब्लिकमध्ये रहिवासी झोनमध्ये ते कचरा डिपो ठेवलेला आहे. एक तर त्याचा विल्हेवाट लावत नाही, सर्रास त्याला पेटवून देण्यात येत आहे आणि इतकी दुर्गंधी, इतकी दुर्गंधी की अनेक लोकांना, स्त्रियांना, लहान मुलांना कॅन्सर होण्याची शक्यता आहे. ह्याच्याकडे म्हणजे इतका जीवाला धोका निर्माण झालेला आहे. आम्ही प्रशासनाला शांतपणे बसू देणार नाही. पहिल्या मीटिंग पासून आम्ही त्याचा पाठपुरावा करू. कुठल्याही परिस्थितीमध्ये ते कंपोस्ट डेपो जे आबादीमध्ये आता पब्लिकमध्ये आलेला आहे, रहिवासी झोनमध्ये आलेला आहे, तिथून उचलावाच लागेल, नाहीतर लोकांच्या जीवाला अत्यंत धोका निर्माण झालेला आहे.
आपण उमेदवारी प्रभाग क्रमांक 17 मधून लढवत आहात. आपला सर्वात मोठा विजन काय आहे? जो आपण कोणता विजन घेऊन निवडणूक लढवत आहात, जो की जनतेला त्याचा फायदा होईल, असा कोणता विजन आहे आपला जनतेच्या फायद्यासाठी?
जनतेच्या फायद्यासाठी आता मी तर माझा 80% समाजकार्य असतंच, सामुदायिक विवाह सोहळ्यामार्फत किंवा ॲम्ब्युलन्स मार्फत. गेल्या 2021-2021 मध्ये ज्या कोविडच्या पिरियडमध्ये ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आपल्याला लोकांच्या मदतीसाठी ॲम्ब्युलन्सची गरज आहे, 2020-21 सालीपासून आजपर्यंत माझा ॲम्ब्युलन्स एक रुपयाही कोणाकडून न घेता, पेट्रोल सुद्धा मी माझ्या खिशातूनच भरून लोकांच्या सेवेसाठी देत असतोय. आतापर्यंत जवळपास 265 विद्यार्थ्यांना हायर एज्युकेशनसाठी माझ्या मार्फत आर्थिक सहाय्य झालेलं आहे. त्यांचे अजून बरेचसे विद्यार्थी जॉबवर लागलेत आणि माझ्या फोन नंतर ते विद्यार्थी इतर विद्यार्थ्यांना मदत करायला लागलेत. हे माझा एक मला मिळालेला बेनिफिट आहे. माझ्यावर ताण कमी होऊन ती विद्यार्थी जे आता पैसे कमवायला लागले ती सुद्धा पुढच्या विद्यार्थ्यांना मदत करतायत. अजून मी होईल तेवढं शक्यतो माझ्या गोरगरिबांना जेवणाची व्यवस्था असते. आमच्याकडे काय खिदमत खल्क म्हणून ग्रुप आहे, त्यांच्या मार्फत आपण दररोज जरी नाही झाला तर आठवड्याला 10 दिवसाला लोकांची जेवणाची व्यवस्था त्या संस्थेच्या मार्फत बी करतो किंवा अन्नपूर्णा एक संस्था इथे आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चालते, तिथे सुद्धा आम्ही महिन्याला 15-15 दिवसाला त्यांना जी काय आपल्या मार्फत गोरगरिबासाठी मदत होऊ शकते ती सुद्धा आपण करतो. त्या राजकारणाचा काही संबंध नाही, पण एक समाजकारण म्हणून आपलं कर्तव्य आपण त्या हिशोबाने करतो. आणि माझ्या वार्डाच्या सर्व लोकांना अशी विनंती आहे की या व्यतिरिक्त अजून कुठली आपल्याला कामाची गरज पडत असेल तर ती त्यांनी आम्हाला संपर्क साधावा, आम्ही शक्यतो करून देऊ. येत्या काही दिवसात SIR चालू होणार आहे, त्याच्यासाठी आम्ही खाजानगर भागामध्ये कॅम्प घेणार आहोत आणि ते एक सेटअप तयार करून लोकांना जास्तीत जास्त त्याच ठिकाणी त्यांचं काम झालं पाहिजे, त्याच भागामध्ये, त्याच घराच्या जवळपास, त्या हिशोबाने आम्ही सेंटर चालू करून लोकांची मदत करणार आहोत.
आपण शहरामध्ये अत्यंत चांगले कामे केलेत असं म्हणत आहात, परंतु आपल्या मार्फत शहरामध्ये एक अशी चर्चा चालू आहे, आपल्या प्रभागामध्ये सुद्धा काही आरोप पण होत आहेत की आपण निवडून आल्यानंतर जेव्हा निवडणूक लढवली त्यावेळेस आपण तिथं दिसला नाहीत. आपण समाजकार्य भरपूर केलेत, लोकांच्या तोंडातून हे पण उत्तर येत आहेत की आपण काही लग्न लावून दिले, जो की मागील 10 ते 15 वर्षापासून आपण लग्न लावतायत, काही मुलांना शिकवतायत, हे पण आहे, परंतु आपण प्रभागामध्ये दिसला नाहीत अशी कुजबूज सुरू आहे. यावरती आपण काय सांगाल जनतेला?
जनतेचा मी माझं जे सामाजिक कार्य आहे, ऑफिसवर बसून जसं विद्यार्थ्यांच्या एज्युकेशनसाठी, लग्नासाठी, मस्जिदे बांधण्यासाठी किंवा धार्मिक कार्यासाठी किंवा शिक्षणासाठी जे काम 24 तास असते, काही लोक कट्ट्यावर बसून 24 तास नगरपालिकेच्या समोर उभारून पान टपऱ्यावर मागून तंबाखू खाणारे लोक आहेत. ह्यांच्यामध्ये जास्त चर्चा असते की सर येत नाही, मला तंबाखू, पान, बिडी, सिगरेट, चहा कशाचाही नाद नाही किंवा मला त्याची इच्छा सुद्धा राहत नाही. त्यासाठी मी कुठल्याही टपरीवर थांबत नाही, कुठल्याच गटारीवरच्या माझ्या कट्ट्यावर बसण्याचं माझं कारण नाही. मी आपल्या कामाबद्दल पाहिजे त्या ठिकाणी कुठलाही कॉल आला त्या घरी पोहोचून त्यांची समस्या समजून त्यांचं म्हणजे काम करून देणे तिथपर्यंत काम त्यांचं असतंय. आणि त्यासाठी कट्ट्यावर बसणे किंवा चौकात रात्री 2 वाजेपर्यंत बसणे हे काय समाजसेवकाचं काम नाही. त्या ठिकाणी म्हणजे आता मी आवर्जून सांगू इच्छितो की माझ्या मार्फत समाजात ते आतापर्यंत 250च्या पेक्षा जास्त कोर्ट केसेस मी विड्रॉल करून आणले. लोकांना कन्व्हिन्स करून, त्यांचे काउन्सिलिंग करून कोर्टापर्यंत जायला नाही पाहिजे, लोकांनी टाइम पैसा खर्च करू नये, त्यांच्या आपसातले मतभेद समजूत काढून त्यांचं काउन्सिलिंग करून जे काउन्सिलरचं काम आहे तसं आपण काउन्सिलिंगचं काम करून त्यांचे 250 पेक्षा जास्त कोर्ट मॅटर आम्ही बाहेर काढले. म्हणजे ही काय कट्ट्यावर बसून किंवा रोडवर थांबून कुठल्या पानटपरीवर हात पुढे करून तंबाखू मागून खाता तंबाखू खात उभा राहून काम होत नसते. ऑफिशियल काम असतील किंवा कोर्ट मॅटरचे काम असतील किंवा सामाजिक काम असतील, आम्ही ज्या ठिकाणी आमचा कॉल येत आहे ते गरजमंद लोक असते त्यांच्याकडे आम्ही घरी पोहोचतो. ते अमीर असो गरीब असो ते काय विषय नाही. ज्यांना गरज आहे सरला ते हुडकत येते किंवा मी मेसेज मिळाला की मी तिथपर्यंत पोहोचत असतो.
जनतेचा हा प्रश्न आहे. जनता म्हणते की आपण कामं चांगली केलेली आहेत, परंतु आता आपण म्हणलात लहान मुलासाठी मी आता काहीतरी नवीन योजना किंवा नवीन त्यांच्यासाठी जे उपाययोजना होईल ते करेन, परंतु आता ते फक्त आश्वासनं असतात असेही जनतेमधून चर्चा होते. मग आता त्यासाठी तुम्ही जनतेला काय सांगणार आहात की हा आश्वासन नसून मी त्याच्यावरती खरा उतरेन आणि निवडून आल्यानंतर हे कामं करेन?
आणि जनतेला माझ्यावर विश्वास ठेवावाच लागेल किंवा मी इतकं काम जिल्ह्याभर म्हणजे जिल्ह्यातून कुठल्याही मुस्लिम समाजाच्या समाजसेवकांनी इतकं काम केलेलं नाही असं मला वाटतं की मी केलेलं आहे. आपण बाकीच्या लोकांना सुद्धा विचारू शकतो. माझ्या प्रभागामध्ये शहरासाठी जे लोकसंख्या आता मुस्लिम समाजाची लोकसंख्या वाढलेली आहे त्या लोकसंख्येसाठी स्मशानभूमीची कमतरता भासू लागली. माझ्या लक्षात आल्यानंतर त्या भागातली 3 एकर जमीन मी वैयक्तिकरित्या ती खरेदी करून जनतेसाठी मी 3 एकर जमीन खरेदी करून दिले. मी मेल्यानंतर मला सुद्धा 6 फुटाची खड्ड्याची गरज आहे, परंतु येणाऱ्या 100 वर्षासाठी आता जे लोक माझ्यावर आरोप प्रत्यारोप करीत आहेत त्यांना सुद्धा मेल्यानंतर त्याच जागेवर जायचं आहे. मग मी काही उपकार केला नाही, देवानं दिलाय म्हणून मी केलंय. पण माझं म्हणणं हे आहे की छोटे छोटे गोष्टी जर शेवटी मी बी मनुष्य माणूस आहे, चुकत असेल सांगा चला सर ही चुकतंय, परंतु मी आता जनतेसाठी 3 एकर जमीन घेतली आहे. गेल्या कोविडमध्ये मला प्रशासनाकडून इन्फॉर्मेशन आली की बाबा तुमची जागा त्या ठिकाणी आहे, कोविडमध्ये एक्सपायर झाले लोक, काय करायचं. रायटिंग मध्ये लिहून दिलं की तुम्ही ती जागा तिथली वापरा. जिल्ह्यात त्या 2 वर्षामध्ये 256 लोकांची अंत्यविधी त्या ठिकाणी करण्यात आली. हे सामाजिक काम आहे, नगरसेवकाचं काम नाही, पण माझं कर्तव्य मला लक्षात येत आहे. लोकांनी माझ्यावर भरोसा ठेवावा लागतंय. मी वादा नाही केलेले असे 100 कामं केले, ही तर किरकोळ गोष्ट आहे. मी फक्त वार्डातले 4000 5000 लोकांचं नाही, तर संपूर्ण शहरासाठी काम करतो.
हो, आपण शहरासाठी काम करता ही जनता याच्यापासून ठाऊक आहे, परंतु आपण प्रचार करताना आपल्याला काय अडचणी निर्माण होतात अशी आम्हाला कल्पना मिळाली. नेमकं काय प्रचार करताना आपल्याला त्रास होतो आणि काय घटना घडत आहेत नेमकं?
प्रचार करताना कालपर्यंत अशी काही माहिती मिळाली की विरोधक तर आहेत, त्यांना इलेक्शन लढण्याचा अधिकार आहे, ती लढू शकतात, प्रचार करू शकतात, हे सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण काही विरोधक रात्री बेरात्री आमच्या कार्यकर्त्यांना दाबदडप करून त्यांना मारण्या तोडण्याचा, धमकी देण्याचा प्रयत्न करत आहेत. मला विरोधकांना सुद्धा माझी रिक्वेस्ट आहे की इलेक्शन आहे, 4 दिवसात असतंय, आपण आपला प्रचार करा, आपण आपली केलेले कामे जनतेसमोर आणा. जनता जनार्दन आहे, ती सगळे सगळे त्यांना माहिती असते कुणाला निवडायचं. त्यांनी आता निर्णय केलेला आहे, ते निर्णय आपल्या समोर येत्या 3 तारखेला येणारच आहे. पण ही चुकीचे वृत्त, चुकीचे कार्य करू नये, जेणेकरून माझ्याबरोबर असलेले बरेचसे विद्यार्थी आहेत, हायर एज्युकेशन मधले विद्यार्थी आहेत, एज्युकेटेड आहेत, माझ्या मार्फत त्यांना काही मदत झालेली आहे, ती विद्यार्थी काय गुंडगिरी करू शकत नाही, ती काय दारू पिऊन रोडवर येऊ शकत नाही, पण विनाकारण दारू पाजून काही माणसांना दाबदडप करायला लावणे ही एक चुकीची पद्धत आहे. आता काही विद्यार्थी सध्या आता मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही पब्लिक समोर, 2 विद्यार्थी माझ्या प्रभागातले आत्ता माझ्या प्रभागात आले, पण ते स्टुडंट म्हणजे मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आहेत, त्यांचा परत दर महिन्याला 6,000 रुपये 1 तारखेला त्याला मदत म्हणून द्यावीच लागते, कारण त्यांना हॉस्टेल मेसला पैसे. आता योगायोगाने ती परिवार माझ्या प्रभागात आले, त्यांच्या आई वडिलांना दाबदडप करण्याचे प्रयत्न येत आहे की आम्ही तुम्हाला पैसे देऊ, आतापर्यंत काय दिलं नाही. म्हणजे असा चुकीचा प्रकार व्हायला लागलाय, पण ते काय जनता बी खपून घेणार नाही, आम्ही बी खपून घेणार नाही. पण माझी विनंती आहे की आतापर्यंत शांतपणे प्रचार चालू आहे, होणाऱ्या 4-5 दिवसात अशी काही घटना होऊ नये की जेणेकरून समाजाचा किंवा प्रभागाचा बदनामी होईल.
ठीक आहे, आपण जे सांगितलात की जे आरोप प्रत्यारोप होत आहेत किंवा विरोधक जे टीका करतायत त्याच्यामुळे दारू पिऊन काही लोक त्रास देत आहेत किंवा लोकांना प्रचार करण्यासाठी रोखतायत, असं भरपूर ठिकाणी आम्हालाही कॉल आलेले आहेत, परंतु त्या महिला बोलण्यासाठी तयार नाहीत. जो की युवक व्यक्ती आहेत तो प्रचार करण्यासाठी जेव्हा रात्री गल्लीमध्ये फिरतायत तेव्हा काहीतरी अपरिचित किंवा वर्तणूक चांगली दिसत नाहीये किंवा ते वेगळ्या प्रकारे प्रचार करतायत. उमेदवार प्रचारासाठी जातोय परंतु हे स्वतःचा प्रसार करतायत, काही दारू पिऊनही त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत, जो की हुल्लडबाजी कुठेतरी करतायत प्रभागामध्ये. तर हे रोख लागावी आणि आपण जनतेसाठी काय करणार आहात पुढं हे आमच्या जनतेला सांगावे आपण.
नाही, ही तर रोख लागलीच पाहिजे. उमेदवारांनी जे अपोजिशनचे उमेदवार स्वतः आहेत त्यांनी प्रचार करताना स्वतःही लक्ष ठेवलं पाहिजे की असे काही अकृत्य करणारे माणसं जे आपल्या बरोबर यायला लागलेत किंवा आपण बोलवत नसला तरी ते सामील होत असतील तर त्यांना थांबवलं पाहिजे. आपलेच आई बहिणी असतात, आपलेच म्हणजे वयस्कर माणसं असतात, जर कोणी आजारी असतात, हल्ला हुल्ला करणे चुकीचे काम असते. आपण प्रामाणिकपणे तुम्ही बी मागा, आम्ही बी मागतोय. मतदार राजा आहे, त्याने आता ठरवलेलं आहे किंवा ठरवतील की कुणाला निवडून द्यायचं वगैरे आहे. दहशतीचा वातावरण निर्माण करणं हा चुकीचं आहे. आणि मी माझ्या सर्व मतदारांना पुन्हा आपल्या मार्फत विनंती करतो की मी आपल्या समोर गेल्या 15-20 वर्षापासून आपली सेवेत आहे. उमेदवार इलेक्शन हारल्यानंतर सुद्धा मी काही घरी बसलेला नाही. जेवढे सामाजिक कार्य करायचे होते ते सगळे मी केलेलं आहे. कुणालाही आजपर्यंत माझ्या मार्फत सोशल मीडिया मार्फत किंवा समोरासमोर कधीही अपशब्द वापरलेला नाही किंवा कुणाचा अपमान माझ्या मार्फत झालेला नाही. अजून काम तर मी करतच आलो आहे, अजून मी करणार आहे. मी जेवढे आता आश्वासनं दिलेले आहेत 100% मी पूर्ण करणार आहे. या व्यतिरिक्त अजून कुणाला काय असे काम करायचे असं लक्षात येते की केलं पाहिजे, त्यांनी 100% माझ्यापर्यंत यावा, मला सांगावा की हे काम करायला पाहिजे. निश्चितच आपण ते काम करू. आता प्रचार करताना काही ठिकाणी लक्षात आलं की पाण्याची अडचण आहे, 2 बोरची वगैरे गरज आहे. आम्ही आमच्या स्वखर्चाने आता जिल्ह्याभरात अनेक ठिकाणी 12-15 ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पाण्याची गरज होती बोर मारून दिले. आम्ही अजून आश्वासन देत आहोत की निश्चितच पुढच्या भविष्य काळामध्ये ज्या ठिकाणी प्रभागामध्ये पाण्याची आवश्यकता असेल तर त्या ठिकाणी आम्ही निश्चितच बोर मारून लोकांच्या पाण्याची सोय सुद्धा करून देऊ.
ठीक आहे, तर आता आपल्यासोबत होते सय्यद नादेरउल्ला हुसैनी, जे की प्रभाग क्रमांक 17 मधून उमेदवारी लढवत आहेत. त्यांना ओळखीची तर गरज नाहीये. त्यांनी आश्वासने दिलेले आहेत व नेमकी प्रभागाचा विकास करणार काय करणार आहेत त्या प्रमुख मुद्देही सांगितलेले आहेत. तर आता या प्रमुख मुद्द्यावरती निवडणूक झाल्यानंतर ते खरे उतरतात किंवा नाही उतरतात हे तर आम्ही आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचू. तोपर्यंत पाहत राहा आमच्या चॅनलला व अद्याप आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व या बातमीला शेअर करण्यास विसरू नका. Satark24tas24Batmya bureau, मी अल्ताफ शेख, उस्मानाबाद, धाराशिव.